हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
दिलंच की त्याला 3,500. लावले फोटो.
आम्ही सगळे चाललोय फिरायला. आता फिरायला कुठं चाललोय सांगा?
Marine beach.
मी आलो.
तू सांग रे.
अरे मरीन बीच, Mumbai फिरायला चाललोय. बघू आता मुंबईला काय काय करतोय काय काय नाही.
महालक्ष्मी.
चाललोय, पाऊस येतोय थोडा थोडा, बघू काय काय चालतोय काय काय नाही.
हा बघा चिमणीचा मामा
काय
चपला माणसं आमच्याकडे,
खाली. चिमणीचा मामा
खाली दाखव जरासं.
<laughs>
आमच्याकडे चप्पल आहे, दोघं बुट आहेत.
चिमणीचा मामा.
हा, भावाला माझ्या बूट घावना गेलाय <laughs> घालायला, चप्पल घालून चाललाय म्हणून नाराज आहे.
हे बघ चिमणीचा मामा खाली. हा बघा चिमणीचा मामा खाली.
चला चाललोय, बघू पुढं काय काय करतोय काय काय नाही.
बॅग दे तिकडं.
नाटक नाटक.
मार लागत करायला त्यांना. फुल ट्रॅफिक जाम आहे, जाम.
फॉर्च्युनर ना
ए, पलटी कसा व्हायचा कॅमेरा काय माहिती, असा होतोय का? लो बाबो थांबे, अक्क ट्रॅफिक जाम आहे, जाम फुल.
सकाळी 5 वाजता झाली.
दिसायला का? चलत चलत चालला पैसे वाचवायला हो.
पैसे भेटले नाही, पैसे संपले, ATM बंद आहे.
एवढं बेकार भिवंडीमध्ये ट्रॅफिक लागलंय ना, ते पाय फास्ट चालायले रिक्षापेक्षा, म्हणून आम्ही चलत चलतच चाललो. अर्ध्यापर्यंत चाललो, एवढ्या लांब फिराय पण माहित नाही कधीपर्यंत पोहोचल, आज पोहोचतोय की नाही. मस्त स्टेटस वगैरे तर टाकलं तर आम्ही चाललो फिरायला, यायला हो, भेटायला या, पण माहित नाही आज जातोय की नाही. चला बघू कसं कसं होतंय.
Bye bye.
बाय बाय. नाही पुढे बघा काय काय होतंय अजून. आम्ही फायनली आलो स्टेशनवर, ट्रॅफिक मधनं निघून. आता तिकीट काढायचं चालू आहे, बसलेत सगळेजण. बघू पोहोचतोय आजच्याला की काय होतंय. जाम हवा टाईट झाले बापरे, लय भिवंडीला ट्रॅफिक आहे. भिवंडीला कायमच ट्रॅफिक असतं, म्हणून कुठे फिरायला निघू वाटत नाही. टू व्हीलर परवडते, असं रिक्षा न बसनं जायचं म्हटलं की लय हे होतं. पोचलोय आता, वाजले 11:30. बघू किती वाजतेत काय आहे. चला पुढं कळू दे तुम्हाला कसं कसं जातोय कसं कसं नाही. ब्लॉग नक्की बघा. किती गर्दी होती आता बघ, सगळं खाली खाली झालं.
बिफोर आणि आफ्टर.
किती भारी झाड दिसायला ना, हिरो हिरो हिरो. ट्रेन. मला खरं भीती वाटते ट्रेनची, तरी पण स्टाईल मारा होऊन राहिले.
जास्त जाता येत.
पूर्ण डब्बा खाली झाला, एवढी गर्दी होती आधी, आता अख्खा डब्बा खाली झालाय, काहीच नाही, चढायला जागा नव्हती, एवढी गर्दी होती. दादर गेला ना, दादरमध्ये सगळी गर्दी खाली.
देव देव खबर करायला.
हा बाबा, लेडीज डब्यामध्ये चढून माहित आहे का, एक वेळ ते जेंट्स डब्बा परवडला, लेडीज डब्यामध्ये ना लेडीज लय भांडतात माहित आहे का, कुणी भांडावं असते, त्यापेक्षा जेंट्स डब्बा परवडला, चुप बसतात, काय बोलत नाही, चुकून आलेत म्हणतात. लेडीज डब्यात नाही चढायचं. फायनली आम्ही CST ला पोहोचलो. विचार केला होता मोठे मोठे फॅन्स भेटायला येतील, फॅन्स तर नाही भेटले, पण फॅन भेटले. बघा तुम्हाला दाखवते, बघा एवढे मोठे मोठे फॅन दिसले, फॅन्स तर नाहीत भेटले, काय माहिती कसे काय नाही गावले की. हो, मोठे मोठे फॅन्स आहेत.
काय झालं? म्हणलं गेट कशाला
बाबा तुम्हाला सांगू का, हे सगळे ना आम्हाला चालत चालत घेऊन चालले, पैसे वाचवायच्या नावाखाली ना. आम्हाला म्हणे आलोयस तर Mumbai बघू ना फिरून, कशी आहे कशी नाही असे बोलायलेत, आणि gateofindiaला चालत चालत घेऊन चाललेत. आणि मी ह्याच्या आधी पण gateofindiaला आलेले, लय लांब आहे मला माहिती आहे, त्यांनी चालत चालत घेऊन चालले तर बघा.
तरी पण चालत चालत घेऊन चालले.
उगं
चिमणीचा पप्पा
चिमणीच्या पप्पा तराट आहेत पुढं. माय थांबा, आम्हाला पण येऊ द्या हो.
माझ्या किती फास्ट चालला.
किती फास्ट चाललेत बघ त्याने, पोहोचले gateofindiaला त्यांनी. ह्या बघा Mumbai च्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगा.
बघू शकता तुम्ही, इथं येऊ शकता.
हा तुम्ही बघू शकता, तुम्ही ते येऊ शकता. काय काढायचे? व्हिडिओ काढू का तुझे? कसे काढू?
हा.
ते काय सगळे कलर होऊन बसल्यात अख्खे.
कोणती
तिथं जाऊन देत नसतील ना आतमध्ये.
काय आतमध्ये नाही.
भंगार क्वालिटी.
बघा.
हे आम्हाला घेता कुठे? ए पॅकअप पॅकअप, चला घरी.
बेवड्या मला सोडून जाशील.
तू बघत बघ. काय पाहिजे? फुग्गा. आई मला फुग्गा.
हे मग एक
चिमणे जा मामाकडे, मामाला रडू यायले. बापरे, अजून किती लांब आहे रे तुमचं gateofindia.
बाबड्या काय बघत होता?
उगाच चलवत नाही तर.
चिमणे, चिमणी.
आम्ही आलो कुठे?
संपलं सगळं.
गेट ऑफ इंडियाला. ताज अवकात के बाहर ताजमहल हॉटेल.
अभ्यास फोटो काढायला.
फोटो काढायलेत का? नुसतं फोटो फोटो करायले सगळे. बारीक बारीक पाऊस चालू आहे, लय भारी वाटतंय. जास्त गर्दी नाही, रविवार आहे पण गर्दी नाही. आईला ताजमहल हॉटेलमध्ये वडापाव खायला जावं का म्हणते, किती बिल असेल की. नको रे बाबा. मस्त वाटतंय खरंच, खूप छान वातावरण आहे.
मी खरं तर ना मरीनला जायला आले. मला मरीन ना जाम जास्त प्रमाणात आवडते, कारण तिथे गेल्यावर एक वेगळंच फिलिंग येते. त्यामुळं मला मरीनला जायचं आहे. अजून gateofindia जवळ फोटो बिटो काढायचा चालू आहे, पाऊस चालू झालाय. मस्त फोटोज वगैरे काढले, तुमच्यासोबत नंतर शेअर करते इंस्टाग्रामवर. फोटोज वगैरे छान छान काढलेत. चला मग आता चिमणीचा फोटोशूट चालू आहे, तुम्हाला दाखवते. चिमणीचा फोटोशूट चालू आहे. चिमणी काय उभा राहत नाही, पण फोटो ना खरंच खूप छान यायला इथं. एकदम मस्त व्ह्यू आहे इथं. ऊन नाही काय नाही, एकदम बारीक पाऊस आहे, मस्त वाटायला. ए झालं का? चला चला मरीनला चला. फोटोशूट काय संपत नाही. इथं गेट ऑफ इंडियाचं तर काम चालू आहे, इथं तर काय फोटो काढण्यासारखं नाहीये. भूक लागले रे बाबा खरंच, काय सुद्धा अजून चारलेलं नाही. ह्यांचं चालू आहे. ह्यांनी चहा वगैरे पेला, आम्ही तर चहा घेत नाही आणि आम्ही उपाशीच आहो. काय खरं नाही. चला रे चला, भूक लागली जोरात, काय तर द्या खायला. भरले वडापाव चारा, Mumbai चा फेमस, चालेल.
मनगेट ट्रॉफिक. मी आणि चिमणी चालत चाललोय. चिमणी रुसलेली आहे सध्याला. चिमणीचा मूड बरोबर नाही आहे.
चिमणीचा मूड बरा आहे आणि मी तर फोटो काढून काढून मेलेलो आहे.
ट्रॉफिकमुळे बघा किती पार्किंग लावलेत गाड्या इथं, अख्ख्या पार्किंग झाल्यात. मग काय भाडं पण भोगट गेला आमचा आणि आम्ही चालत चाललोय. नाही का मम्मा? चिमणे काय बोलते तू? म्हणे ती. ठेव त्याचा काढ.
मामा उठली तू?
Good morning mamma.
Marine drive, marine कशाचं मरीन, इथं मरीन झालं आता आम्हाला. आम्ही जगताव की मरताव की आता. चलो चलो, हा वाटताय
पुढला कॅमेरा आहे.
फुडलाच कॅमेरा चालू. बाबा कसलं भारी वाटायला.
बरोबर.
मम्मा काय खाते तू? चिमणी तू काय खाऊ खायली? त्याला दे ग आधी. marindrive ला आलो, एकदम थंड आहे ना, मस्त समुद्र छान वाटायलय. मैत्रिणी आले एक भेटायला, आता बघू किती वाजता किती नाही. चिमणी, चिमणीची पेट पूजा चालू आहे. तिला कुठे जरी गेलं तर खाऊ पाहिजे पहिला, हो ना?
त्या मधात बसून मला जागा.
काय बोलावं का ना, गार गार लागेल मस्त.
रोज सकाळी ते.
खरंच खूपच जास्त एन्जॉय केलं Mumbai मध्ये, कारण Mumbai चं वातावरण जरा वेगळंच आहे. एकदम मस्त शांत वाटत होतं. हजारोंची गर्दी असून सुद्धा काय माहिती इथं वातावरण शांत होतं एकदम. म्हणायला जरी सिटी असली ना तर इथं राहणं काय आपल्याला परवडायचं नाही बाबा. 3-3 लाख रुपये फक्त इथं रूमचं भाडंच आहे. अहो आम्ही सहजच चौकशी केली की रूम रेंट वगैरे इकडे कसं आहे, पण रूमचं भाडं ऐकून तर बत्तीस गुल झाली. आणि Mumbai मध्ये बिनधास्त वावरणारे लोक बघून तर मला विचार पडत होता की आपणच जरा जास्त लोकांचा विचार करतोय, कारण इथल्या लोकांच्या चेहऱ्यावरची स्माइल बघून तर वाटत होते हे एकदम बिनधास्त आहेत. आणि त्यांचं राहणीमान बघून तर वाटत होतं की त्यांना जगाचा कसलाच विचार नाहीये. इकडे आल्यामुळे एक तर गोष्ट मला कळाली की आपण जसे आहोत ना तसेच चांगले आहोत. आणि इकडच्या ना उंच उंच इमारती बघून तर असलं भारी वाटत होतं ना. आता तुम्ही म्हणाल की ह्या लोकांना इमारतीचं कसलं कौतुक, तर आम्ही ना गावाकडचे लोक आहोत, फक्त कौलारू घरे बघितले, त्यामुळेच आम्हाला छोट्या छोट्या गोष्टीचं ना कौतुक वाटतं. आता सगळ्यांना ना समुद्राच्या पाण्यामध्ये उतरण्याची घाई झाली होती, म्हणूनच ना आम्ही marindrive वरून डायरेक्ट हाजी अलीला आलो. शॉपिंगला तसं भरपूर काही होतं, पण हे सगळं मी वापरत नाही, त्यामुळे माझ्या कामाचं काहीच नव्हतं. त्यामुळे फक्त बघत होते नवीन काय भेटतंय का. शॉपिंग तसं काय नाही केलं. चिमणीच्या पप्पांना फक्त चिमणीसाठी एक कॅप आवडली होती, तेवढी कॅप घेतली. आणि सगळ्यात जास्त ना इकडे असले सेट होते, कोणता पण घ्या फक्त 150 रुपयाला. शॉपिंगचं बघून आम्ही निघालो हाजी अलीच्या तिकडे. आणि आमचं नशीब ना लईच फुटका, इथं ना कायम ह्या रोडवर पाणी असतं ना, आज आम्ही आलोय तर बघा पाणीच नाही. आणि इकडे ना आम्ही स्पेशली पाण्यासाठीच आलो होतो.
मग रात्र परत ना थांबू आपण.
सौदागरकडे बघ की.
आणि मी ना माझ्या बेस्ट फ्रेंडला 6 वर्षातून भेटले. तसा तिचा नवरा माझा भाऊ आहे आणि ती माझी बेस्ट फ्रेंड. 6 वर्षापाठीमागे आम्ही दोघी बिंदास्त कुठेही बोंबलत फिरायचो आणि आज ना एकमेकीच्या मुलींना बघून ना खूप जास्त खुश होत होतो. तसं ना ह्या 6 वर्षामध्ये लाईफमध्ये खूप चढ उतार आले, खूप काही बदललं. फक्त बदलली नाही ती आमच्या सगळ्यांच्यातली मैत्री. तिनं जवळ असल्यामुळे ना दादरला भेटायला आली होती मला. पण त्या 10-15 मिनिटाच्या वेळेमध्ये काय बोलणार, दिवसभराच्या गोष्टी एकमेकींच्या सोबत शेअर करणारे आम्ही दोघी त्या 15 मिनिटांमध्ये 6 वर्ष काय मांडू शकलो नाही. पण दोघी एकमेकींना खुश बघून हॅप्पी होतो.
वो फ्रेंड I, friend ने बिस्किट भी नहीं दिया.
वा वा, इकडून क्लिअर दिसायला लागले बघ.
2 लोकल 6 वाजून 42 मिनिटांनी चर्चगेट करिता 12 डब्यांची आहे. ही लोकल सर्व
सगळ्यांना काय करतो घाबरून. हॅलो. हा.